गणपती बाप्पा मोरया. चला, नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी दर्शन सावंत तुमचं दारिस्ते गावातून पुन्हा एकदा स्वागत करतो सगळंचINमराठी या चॅनलमध्ये. मित्रांनो, कसे वाटतात माझे कोकणातले व्हिडिओज? आवडत आहेत ना? नक्कीच आवडत असतील. सगळीकडे हिरवी हिरवीगार झाडी, गणपतीचं उत्सवाचं वातावरण खूपच जबरदस्त वाटतंय. ठीक आहे, तर आज आहे 30 तारीख हरताळका आणि आज आहे बाजाराचा दिवस. आज भरपूर सारी कामं व्हायचे, जसं की डेकोरेशन आणि बाजार आणि हरताळकाचे पण सगळे व्हिडिओ करायचे. खूप बिझी असणार आहे आणि ड्रायव्हर असल्या कारणामुळे मला सगळीकडे फिरावं लागणार आहे. तर पण शक्यतो मी प्रयत्न करणार आहे सगळं दाखवायचा. शक्यतो मी प्रयत्न करणार आहे सगळं दाखवायचा, पण बघूया. तुम्ही भूलचूक माफ करून टाका जर मला काही कवर नाही करता आलं. मला बाजार कवर करायचा होता, पण आज बाजारात एवढी गर्दी असेल कणकवलीच्या की काय सांगू. आणि हो, हे बघा मारुती फॅमिली आमची, आणि अजून आज दोन गाड्या, आज अजून एक गाडी यायची. अशी खूप गर्दी वाढणार आहे. व्हिडिओमध्ये अशी एकत्र दिसणार नाही, पण भरपूर दिसतील. तर हळूहळू मजेशीर व्हिडिओ होत जाणार आहे. चला आता जाऊया बाजारात. इथे आता आमची बाजाराची तयारी चालू आहे. सगळं सामान काढलं गेल्या वर्षीचं आणि आता नवीन काय लागणार आहे त्याची लिस्ट बनवली जाते. आणि आमच्या माणसांनी मिक्सर घरच्या घरी चालू केलाय, मोठमोठे इंजिनियर. तर आम्ही आता निघालोय बाजारात, आमची गाडी घेऊन चाललोय आणि आमची सेना, बाजार सेना खास येते आहे बघा. आम्ही धष्टपुष्ट माणसं बोलवली आहेत सगळे बघा. आणि आम्ही आता बाजारासाठी सज्ज, सगळे उपाशी पोटी
जाऊया कणकवलीच्या बाजारात. चला. असं
नाही, परत बोलू.
कणकवलीच्या बाजारात खाणार आहोत
कणकवलीच्या बाजारात बाहेर बाजारात जायचा तोच फायदा असतो.
आज मस्तपैकी भजी, वडापाव.
भजी, वडापाव.
मस्त. तर ही मजा तुम्हाला येते की नाही? तुम्ही पण असेच करत असाल म्हणा, पण तुम्हाला ही मजा येतच असेल अशी. बाजार, कणकवली बाजार घ्यायची मजाच वेगळी आहे. आता आम्ही आमच्या काकांसाठी थांबलोय.
हा, आता जुने जाणती माणसं आली आपल्या.
अरे जुनी जाणती माणसं आलीत आमची.
बंडू का कुठे?
बंडू येतोय ना रे?
पण त्या गाडीत येईल आता, झाली एवढी.
चला मग निघू का?
येईल.
चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
तर आता आपण पहिले हॉल्ट घेतलाय कनेडी बाजारात. आता तुम्ही बाजार बघू शकता, हळूहळू भरतोय सगळीकडे. गणपती फीवर कोकणातला तुम्ही बघू शकता. चला आधी थोडा नाश्ता करून घेऊया. मी आता थांबलोय हॉटेल अन्नपूर्णामध्ये नाश्ता करायला. चला गरमागरम पुऱ्या काढल्यात बघा. आता कटवडा खाऊन झाल्यावर मस्त हे शेंगदाण्याचे लाडू, बरेच प्रकारचे लाडू ठेवले तिकडे. 8 रुपये लाडू, भरपूर वेळ ठेवले तोंडात. नाश्ता झाला, आता पोट भरलेली आहेत आणि शेवटला हा लाडू 8 रुपयाचा लाडू हा, सावकाश का. तर आता पोट भरले, आता आपला बाजार करून घेऊया. इकडे पण हळूहळू गर्दी वाढत चालली बघा. आज बहुतेक मुंबईवरून बहुतेक लोक येतील. तर आता आपण पोहोचलो आहे कणकवली सिटीमध्ये. आता मी यांना सोडणार आहे, मग हे बाजार घेऊन येतील. अजून तरी गर्दी दिसत नाही इकडे. पुढे बघूया स्टँड बघू स्टँड. आणि हा राईट साईडला, सॉरी लेफ्ट साईडला आमचा ST stand. ह्याचा पण मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याची मी लिंक वर I button वर देईन, ती जाऊन चेक करा. तर मित्रांनो, हा आहे कणकवलीचा बाजार. आज गणपतीचीही गर्दी आहे आणि तसा हा कणकवलीचा जो बाजार असतो तो दर मंगळवारीच लागतो, त्यामुळे इकडे तुम्हाला तर भरपूर गर्दी दिसते. पण बघा किती बाजार भरला आहे ते. फळं, फुलं, भाज्या, काय घेऊन ये काय नको असं आहे. आणि इथून आत गेलं ते समोरची तुम्हाला गल्ली दिसते, तिथून आत मुख्य बाजार लागतो. आणि इथे बाहेर इकडे लाइटिंगचे शॉप पण लागले आहेत.
काय नाटक
गणपतीची खरेदी सगळेच लोक करायला आलेत.
आता तुम्ही जावा, मी हय थांबतोय. तो कुठे गेला?
तर फायनली यांचं सगळ्यांचं सामान घेऊन झालंय आणि आम्ही आता निघतोय. तर आता आम्ही निघतोय. इकडे गर्दी भरपूरच वाढलेली आहे.
त्याला बोललो
चला
आता परत काहीतरी टेप लावलो. येवा कोकण आपलं तसा.
येवा कोकण आपलं जसा भरमसाठ गर्दी इल्या कोकणात, मान्सून खडेखडेसून इलिया बघा.
त्या साईज
आता चालू आहे, गर्दी दाखवतोय त्यांका.
चालू हा केलाय केलाय.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर मित्रांनो बाप्पाचे आगमन झाले.
मोरया. कुठून आणले?
चल चल चल.
तर फायनली आम्ही बाजार करून, हे बघा किती मोठी आहे, बापरे चढ आहे. बाजार घेऊन घरी आलेलो आहे. आत्ता माझा अजून एक भाऊ येणार आहे आज, तो संध्याकाळपर्यंत येईल. तोपर्यंत आता इकडे डेकोरेशनची तयारी, हरताळिका आणि मग संध्याकाळी गणपती आणणार आहे. चला आम्ही जेवण झाली ना जेवण, अच्छा जेवण. तर आता आम्ही बाजार घेऊन आलो आणि ते हे पण यांचं पण घरातली कामं आटपली. वाजले किती आहेत बघा, आता वाजलेत 1:30. आता फक्त जेवायला. बाजारानंतर एवढा जबरदस्त मेनू.
अरे त्याला जेवायला वाढलं नाही.
डिरेक्शन ग्रीन घे, बटरफ्लाय ग्रीन कलरचा होता का रे कुठे?
ग्रीन घे. तू तेव्हा एडिट करणार आहेस ना?
हे असं असतं ना की इंडिया बनवतो आणि मेड इन चायनाचा टॅग लावतो, तसं आहे ते.
पेंट केलं ना त्यांनाच बोललं तर बाकी सगळे बाहेर आहे.
तर मित्रांनो, ही माझी पुतणी आहे जी इथे आता सुंदर असं ड्रॉइंग काढते. गणपतीच्या मागची जी भिंत आहे त्याच्यावर तिने हे सुंदर अशी कलाकृती काढली आहे. फारच आत्ताच किती सुंदर दिसते ते बघा. आता थोड्याच वेळात ही त्याला कलरही करेल, तर त्याचाही मी तुम्हाला प्रोग्रेस दाखवेन. मला तर खूपच आवडले आत्ता. तर आमच्या घरातल्या बायका तयार झालेल्या आहेत हरतालिकेसाठी. हे बघा, मस्त मल्टी कलर साडी, रेनबो वाटतायत तुम्ही सगळे एकदम. <laughs> खूप छान. मित्रांनो, मला हरतालिकेचा प्रोग्राम तर कव्हर करता नाही आला, कारण मला आता थोड्याच वेळात निघायचं आहे आपल्या बाप्पाला आणायला, तर माफ करा मला त्यासाठी फक्त. गणपती बाप्पा मोरया.
हो, सगळे घेतलं तुझ्याकडे, गोटे बिटे पासून सगळं ठीक आहे.
तर मित्रांनो, हो सगळं. तर आम्ही आता निघालो आहे बाप्पाला आणायला आणि मला आनंद होतोय कारण माझ्याच गाडीतून बाप्पा येणार आहेत. खूप बरं वाटतंय. चला तर आपण गाडीकडे मागे लावलेली आहे आणि आपण आता चाललोय पुढे गणपती आणायला. फायनली बाप्पाची भेट होणार आहे आपल्याशी. आमचा या वर्षीचा 2022चा बाप्पा. चला ते बघा, हिरवळ एन्जॉय करा. आणि ते बघा बरेच लोक पण येतात. आणि हे आहे ते घर जिकडे आम्ही आमचा गणपती बाप्पा घ्यायला आलोय. आपल्या बाप्पाबरोबर अजून पण आपल्याला बाप्पा दिसणार आहे. हे बघा बरेचसे लोक आले.
आणि हा राजूदादाचा गणपती आणि हा आमचा गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा
मोरया.
युट्यूबवर नाव काय तुमचं?
सगळंच INMarathi.
माझ्या बाप्पा आहेत ना
अच्छा. मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंगल मूर्ती
हे बघा आमचे बापा फुल वाजत गाजत.
गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
आतमध्ये ती सीट पाड,
मी दाखवतो.
पप्पा ती सीट पाडा, दाखवतो. बरोबर जाणार आतमध्ये.
नाही जाताना.
साईडनी, हा साईडनी वर करा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. वर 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 सांभाळ. खाली खाली खाली, अजून खाली.
आता त्याचं त्याला आता त्याचं कॉन्सन्ट्रेशन धरू ना.
चला ते बघ बाप्पा.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
अरे खाली बघ बाबा.
गणपती बाप्पा अरे तो पुढे गेलाय.
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया.
मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया मोरया.
बाप्पा आले माझ्या द्वारी, शोभा आली माझ्या घरी. संकट घे देवा तू समावून, आशीर्वाद दे भरभरून. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, फायनली आपले बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत आणि आता 5 दिवस आम्हा सर्वांना त्याची भरभरून सेवा करता येणार आहे आणि त्यामुळे घरातील वातावरण जे आहे ते आनंदमय आणि प्रफुल्लित होऊन जाणार आहे.
मोरया. बंद करतो, बंद.
अगरबत्ती लाव तिथे.
आमच्या घरात बाप्पा आलेले आहेत फायनली आणि आमच्या घरातल्या सगळ्या बायकांच्या चेहऱ्यावर तेज बघा कसा आलेला आहे, मस्त. आता उत्साह वाढलेला आहे सगळ्यांचा. आता सगळे जोशाने काम करणार आहेत आणि आज किती सुंदर नटले आहेत बघा. आता ह्यांचा आपण पटकन फोटो काढून घ्या, चला. मित्रांनो, आमच्या घरात गाड्या बघा किती लागल्यात, 3, 4, 5 आणि आत 2 उभे आहेत. ह्याचा अर्थ आमचे सगळे चाकरमानी आलेले आहेत घरातले. आणि पेंटिंग प्रोग्रेस बघा आमची, मस्त ग. निखिल दादाच्या हस्ते सगळे दरवाजाचे तोरण लागलेत. वा, बरोबर आहे, तूच पुढाकार घेतला पाहिजे रे. <laughs> आम्ही आहे मागे. सगळ्या उंच मुलांकडे जातो घरात आणि दाखव दाखव मागे दाखव, छोटे छोटे मुलं हे फक्त धागे दोरे कापून द्यायला.
म्हणून हाईट वाढवायची
म्हणून हाईट वाढवायची नाही.
डेकोरेशन करता करता आपल्याला एक प्रसादाचं सगळ्यांना झालेलं आहे.
अरे एक नंबर. हा. नाही, पण जो काम करतो त्याला मेवा मिळतो.
सगळ्यांनी तोडून गोड करण्यात आलेलं आहे.
एक नंबर.
अरे ही कुठे मध्ये येते?
हा, हे बघ, ही दाखवायला दाखवायला
काही कार्यकर्ते आपले असे आहेत, ते फक्त लिस्टिकवर लावले त्यांचे.
हे थांब, थांब, पडदा नको आलो, थांब,
त्यातले हे एक कार्यकर्ते बघून घ्या, हे बघा.
बघा, बघा, हे बघून घ्या. तिचा चेहरा एडिट करा पुरा ह्याच्यामध्ये दाखवतो तिला कुठे.
आणि आणि सगळे बिझी आहेत बघा, पण तो काय सुटत नाही अजून, तो वेगळ्याच कामाला लागलेला आहे.
तो या आवाराच्या वरती येणार नाही तो काम
घरी लोकांसाठी चहा घेऊन आलेली आहे. अरे तू चहा नाही घेतला?
स्पेशल लोकांसाठी
स्पेशल लोकांसाठी चहा तू बघ घेतला नाही तू. हे कुठून मिळाला तुला साला?
इथे आलेलं आहे.
तर हा एक पडदाच लावण्यात बघा घामाघूम झालोय आम्ही. आणि आता इथे टेकच मारतोय, काम जोरात चालू आहे. आणि अजून आतली खोली बाकी आहे. आणि तो बघा तो लपतो आमचा. काय खात? अरे एक शेअर तर कर, दे दे लवकर एक शेअर कर.
अरे कुठला तरी घे ना हात.
Thank you.
कुठल्या
दिसतंय काम हिनेच केलंय, हिचा आर्ट कमेंडेबल आहे, मस्त.
चहा आणून दे.
अरे हो सॉरी विसरलो. असं मिळून मिसळून काम केलं की किती मजा येते बघा. तर फायनली आमचं आता बाहेरचं डेकोरेशन झालेलं आहे, आता आतमध्ये डेकोरेशन चालू आहे आणि जोरावर आहे, कारण वाजले बघा किती, 10:45. आणि पेंटिंग पण आमची ऑलमोस्ट कंप्लीट होत आली आहे. आणि हे माच तर तिकडची तयारी चालू आहे. आणि मला हे काम मिळालंय पडदे लावायचं.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता दर्शन हे काम करतोय.
चला, पण हे कंप्लीट झाल्यावर नक्कीच जबरदस्त वाटणार हे तुम्हाला सांगेन. आणि हे बघा ऑलमोस्ट आमचं वरचं सगळं झालर लावून झालंय आणि पेंटिंग पण वा वा वा, यावेळी एक नंबर.
आणि हे मेन आहे आमचे, सगळ्यात मेन आहे, सगळ्यात मेन आहे. गणपती साईडला ठेवणार हे मात्र.
लाइटिंग वर मजबूत खर्च केलाय आम्ही.
ते कोणाची दाखव.
अरे तू हे बघ
त्यांची आमच्याकडे विविध प्रकारची लाइटिंग आहे.
एकदम खूपच खूपच
आमच्याकडे लाइटिंग खूप आहे. ती झोपेतून ह्याच्यासाठीच उठली हे लावतायत की नाही बघायला.
आणि चक्क सांगायला हे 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 पहिलं लावून बघा.
बॉक्स काढा आणि चेक कर, बॉक्स काढ, चेक कर.
सगळ्या लाइटिंग आणि आमची पेंटिंग पण almost Done, very good.
खूप लाईट आहे आमच्याकडे. done.
आता फक्त राहिली ती लाइटिंग.
नाही, फक्त ऑटोग्राफ बाकी आहे खाली.
आणि 1 वाजलेलं आहे आणि आमचे सगळे पंटर हळूहळू डाऊन होऊ लागले ते बघा.
कोण बोलतो? इन्क्लुडिंग मी.
इन्क्लुडिंग ते माझा अवतार तर दिसतोच आहे त्यांना इकडून दिसतंय.
इन्क्लुडिंग मी. बाहेरचे पण 2 दिवस झोपले दाखव ना.
नाही, ते नाही. बाकीचे सगळे
लाइटिंग
आणि इकडे स्टेज आहे, इकडे
ज्येष्ठ
लाइटिंग दाखवाय.
स्टेज असणार आहे.
ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक जे पहिले त्यांच्याकडे कार्यभार होता तो आता आमच्याकडे सगळा आलेला आहे, पण आम्ही यशस्वीपणे पार पाडलेला आहे तो. तुम्ही कमेंट करून सांगा.
स्टेज आहे कुठे?
अरे आणि उद्या होम मिनिस्टर काय,
लाईव्ह लाईव्ह लावलं. हा, होम मिनिस्टर. ए, तिला विचार ना, होम मिनिस्टर काय बोलतो.
हे बघा होम मिनिस्टर विनर पहिलेच चालले.
पळते. ये तुला ये.
वा,
चांगलं बोललं ते लक्ष दे ना.
ये सिमेट्री कर तू, सिमेट्री लाव.
हेही बोलत होते तसं पिंक वरती. मी ते
पिंक जरा वर गेला ना.
सिमेट्रिकल नाही, पण चांगलं.
काय चालू लाईट तर मित्रांनो, अनफॉर्च्युनेटली लाईट गेलेली आहे आमची, पण धडाडीचे कार्यकर्ते आमचे
बोलत होतो आता.
काय गेले?
काम चालूच आहे बघा पेंटिंगचं.
झोप आली.
ए, काम सुरू कर रे.
काम सुरू करा.
आणि वाजलेले आहेत, किती वाजले दिसत?
2 1.5.
1:30 वाजलाय.
का सांग?
तर फायनली आमचं डेकोरेशन झालेलं आहे आणि आता आम्ही खूप
काय झाले?
काय?
डेकोरेशन काय झालंय आता हे सगळे प्रश्न तुम्हाला नंतर दाखवतो.
झाले तिथे कुणाचं?
आता ह्याचे प्रश्न संपणार नाही, पण आम्हाला खूप झोप आली आहे. तर नक्की हा व्हिडिओ बघत राहा, नक्की हा व्हिडिओ बघत राहा.
का तुला काय
इकडे बघ, इकडे बघ. हा, नक्की हा व्हिडिओ बघत राहा.
हे बघ इथे.
बघला.
सगळंचINमराठी.
चलाची मराठी.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र.